कर्जत तालुक्यातील हांबेरपाडा काठेवाडी परिसरात पट्टेरी वाघ दिसल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या घटनेनं परिसरात मोठी खळबळ माजवली आहे. भीमाशंकर अभयारण्याच्या डोंगर माथ्याजवळ हा वाघ दिसल्याचा दावा करण्यात येतोय. मात्र याबाबत प्रतिक्रिया देताना कर्जत वनविभागाचे अधिकारी समीर शिंदे यांनी सांगितलं की कोकण विभागात पट्टेरी वाघ आढळत नाही. तो या अधिवासात राहण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. त्यांनी नागरिकांना घाबरून न जाण्याचं आवाहन केलं असून संबंधित परिसरात गस्त वाढवण्यात येणार असल्याची माहिती देखील दिली आहे. कर्जत तालुका सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेला असून इथे घनदाट जंगल आहे. एकीकडे माथेरानचे जंगल तर दुसरीकडे भीमाशंकर अभयारण्य आहे. या जंगलामध्ये पूर्वी बिबट्याचेही दर्शन झालंय. काही दिवसांपूर्वी पेठ आंबिवली परिसरात एका डोहात बिबट्याचा मृतदेह सापडला होता. त्यामुळे या परिसरात हिंस्र प्राण्यांचे वास्तव्य असल्याचं अधोरेखित झालं होतं. आता वाघाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अनेक ग्रामस्थ धास्तावले असून वाघ अचानक समोर येईल या भीतीनं ते सावध झालेत. समीर शिंदे यांनी स्पष्ट केलं की कोणतीही शहानिशा न करता व्हिडिओ फॉरवर्ड करू नये. वनविभाग संबंधित परिसरात नियमित गस्त घालणार आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.